सर नमस्कार.
मिथुन भाऊ नमस्कार.
तुमचं कसं चाललंय प्रचार, चालू कसा आहे प्रचार?
मिथुन भाऊ, खरंच आपल्या पत्रकारांचा आभार मानावं तेवढं थोडंच आहे, कारण पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा खांब आहे आणि हा चौथा खांब अन्यायग्रस्त लोकांना न्याय देण्यासाठी व खऱ्या कार्यकर्त्यांना पुढे आणण्यासाठी तुम्ही पुढाकार घेत आहेत. माझी मुलाखत घेण्याच्या प्रथमतः अगोदर मी आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझ्या मुलाखतीला मी सुरुवात करतो. खरं डिंगोरे उदापूर जिल्हा परिषद गट आणि उदापूर गण डिंगोरे गण हा आपलं कार्यक्षेत्र येतं. या कार्यक्षेत्रामध्ये डिंगोरे उदापूर जिल्हा परिषद गट हा अनुसूचित जमाती महिला आरक्षण आहे. डिंगोरे गण हे महिला आरक्षण सर्वसाधारण आहे आणि उदापूर गण हा जो आहे हा सर्वसाधारण अनुसूचित जमाती आहे. खरं तर ज्या ठिकाणी महिला आरक्षण आहे त्या ठिकाणी महिला निवडून जाणं क्रमप्राप्त आहे, त्या गेल्याच पाहिजे, बरोबर. परंतु उदापूर गणामध्ये मात्र सर्वसाधारण आरक्षण असल्यामुळं त्या ठिकाणी पुरुष आणि महिला दोघे उभे राहू शकतात, उभे राहू शकतात, परंतु पक्षाची काही ध्येयधोरणं होती आणि पक्षांनी मात्र असा विचार केला की प्रत्येक पक्षानं महिलांना त्या ठिकाणी तिकीट दिले गेलेलं आहे, पुरुषांचा विचारच केला गेला नाही.
दोघे पण उभे राहू शकतात, बरोबर.
खरं तर मला असं वाटतं की पक्षानं पक्षबांधणीसाठी असेल किंवा समाजाचे प्रश्न मांडण्यासाठी असेल, समाजामध्ये असणाऱ्या समस्या प्रशासनाला विचारून त्याच्यावरती सोल्युशन काढणं असेल, या गोष्टीसाठी खरंच एखाद्या सक्षम पुरुषाला संधी देणं खूप गरजेचं होतं. परंतु पक्षानं मात्र असा विचार केला की महिलांना संधी द्यायची. आता यामध्ये काय झाले की डिंगोरे उदापूर जिल्हा परिषद गट आणि उदापूर गण, डिंगोरे उदापूर जिल्हा परिषद गटामध्ये माझ्यासोबत असणाऱ्या सौ वर्षा भाऊसाहेब साबळे या अपक्ष उमेदवार आहेत, त्यांची निशाणी आहे रिक्षा. आणि उदापूर गणामध्ये मी स्वतः अपक्ष उमेदवार आहे. आता माझं क्वालिफिकेशन खूप जणांना माहिती आहे, मी HSC D.Ed, BA B.Ed, MA M.Ed आणि आता MPhil आहे. मी समाजाच्या प्रत्येक आंदोलनामध्ये आहे. विद्यार्थ्यांचं आंदोलन असेल, पालकांचं आंदोलन असेल, शेतीचं आंदोलन असेल, पाण्याचं आंदोलन असेल, आता आदिवासी समाजाचं धनगर आरक्षणाविरुद्ध आंदोलन असेल, बंजारा आरक्षण विरुद्ध आंदोलन असेल, इथं जे जे मोठे मोठे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे मेळावा झाले त्यांचं अँकरिंग असेल, त्याचं नियोजन असेल, किंवा ज्या सामाजिक बांधिलकीमधून ज्या ज्या गोष्टी करायच्या त्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी अग्रस्थानी आहे. म्हणजे बाबा शंकर घोडे सरांना कोणी ओळखत नाही असं नाही.
खरं तर आदिवासी समाजाला उदापूर गणाचं आणि डिंगोरे गटाचं आरक्षण आलेलं आहे. तर मला असं वाटतं की आदिवासी समाजाचा लीडर कोण असावा हे आदिवासी समाजाच्या लोकांनी ठरवायला पाहिजे. बाबा आमचा लीडर कोण, आमची बाजू कोण मांडेल, हे खरं तर समाजानं ठरवून त्यांच्यातला सुशिक्षित, समाजाचं ज्ञान असणारा, समाजाचं भान असणारा आणि समाजाची बांधिलकी असून समाजाचे प्रश्न मांडणारा माणूस खरं देणं गरजेचं आहे. परंतु खरं मिथुन भाऊ असं झालंय की आरक्षण आदिवासी समाजाचं आणि ठरवणारे नेते लोक दुसरे आहेत, हे चुकीचं आहे. चुकीचं म्हणण्यापेक्षा काय,
मग आदिवासी समाजाचे जे काही नेते मंडळी असतील किंवा काय ते स्थानिक पुढारी असतील, यांनी काय विचारविनिमय केला नाही?
आदिवासी समाजाचे नेते लोक आहेत, पुढारी लोक आहेत, परंतु हे नेते लोक आणि पुढारी लोक हे पक्षश्रेष्ठींच्या पुढे बोलतच नाहीत. बरं, आमच्यासारखा एक निस्वार्थी, सत्तेची कुठेही आस नसणारा किंवा सत्तेसाठी लोलूप नसणारा कार्यकर्ता जेव्हा आमच्या आदिवासी पुढाऱ्यांकडे जातो ना, त्यावेळेला ते आमच्याशी बोलतच नाही. त्यांना काय वाटतं ते नाही सांगता येणार मला, परंतु त्यांच्याकडे गेलो की बाबा आम्ही तुमच्याकडे आलोय, आम्हाला संधी द्या, आम्हाला एकदा संधी द्या, 100% आम्ही समाजाचंच काम करणार आहोत, समाजासाठी आम्ही अहोरात्र काम करतोय, संधी द्या. परंतु हे नेते लोक आमच्याशी बोलतच नाहीत. ते म्हणतात आमच्या हातात काहीच नाही, आमच्या हातात काहीच नाही. आणि मग आमच्या हातात काहीच नाही असं म्हटल्यानंतर आमचे पाय तिथंच थांबले जातात. आणि मग मात्र पुढे काही लोकांना, म्हणजे जे समाजामध्ये काम त्यांचं काहीच नाही, अशा लोकांना तिकडे दिले जातं.
शंकर घोडे हे प्राध्यापक आहे, ते बारामतीला आहेत, असे पण काही चर्चा होते मतदारसंघामध्ये. ते ह्या भागाकडे लक्ष देतील का नाही देतील, कसं तुम्ही ही बाजू जमवणार, काय सांगा?
करेक्ट, अत्यंत उत्तम प्रश्न आहे मिथुन भाऊ. खरं तर मी बारामतीमध्ये नोकरीला आहे. आदिवासी समाजाचे लोक तरुण आत्ता अलीकडे शिकू लागलेले आहेत. आमची पिढी अशी आहे की ती आमची पिढी शिकली आणि नोकरीला लागली. आमच्या मागच्या नंतरच्या, आमच्या अगोदरचे लोक शिकले नव्हते, परंतु आमच्या आई वडिलांनी खूप कष्ट केले. अगदी रस्त्याचे कामं असतील किंवा डोक्यावरती फाट्यावर जुन्नरला विकायचं असेल, अशा प्रकारची कामं करून आम्हाला शिकवलं. आम्हाला शिकवल्यानंतर आमच्या पुढे एक प्रश्न होता की आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह कसा होईल, या दृष्टिकोनातून आम्ही नोकरी पत्करली. नोकरी पत्करत असताना ज्यावेळेला आमच्या लक्षात आलं की अरे बाबा मला नोकरी लागलेली आहे, पण माझी भावकी असेल, माझी गावकी असेल, माझा समाज असेल, हा अजून उपेक्षितच आहे. मग आम्ही काय केलं की आम्ही काही आदिवासी विचारमंच असेल, बिरसा ब्रिगेड संघटना असेल, अनेक ज्या संघटनांच्या माध्यमातून समाज जनजागृती करायला सुरुवात केली.
आणि ज्या वेळेला समाज जनजागृती झाली त्यावेळेला आमची आदिवासी समाजाची मुलं शिकायला लागली. ज्यावेळेला आता माझी 24 वर्षे सेवा झालेली आहे, मी पहिल्यांदा D.Ed वरती नोकरीला लागलो, नंतर मी B.Ed केलं, नंतर मी M.Ed केलं, आता मी प्राध्यापक आहे, M.Ed केलं, आता MPhil करतोय मी आता, म्हणजे प्रोसेसमध्ये आहे. ज्यावेळेला माझ्या लक्षात आलं की अरे बाबा आपलं पोट आता भरले, आपलं पोट भरले, माझी पत्नीसुद्धा शिक्षिका आहे, आपलं पोट भरले, परंतु माझे बांधव जे आहेत या माझ्या बांधवांकडे काहीतरी मी लक्ष देणं गरजेचं, काम केलं पाहिजे.
लक्ष दिलं पाहिजे, काम केलं पाहिजे.
सगळ्याच लोकांचा विचार असा असेल असं नाही काही. म्हणून मी प्रत्येक माझ्या माणसाच्या सुखदुःखामध्ये, गावाच्या सुखदुःखामध्ये मी सातत्याने येतो. कुणाचा ॲक्सिडेंट झाला त्या ठिकाणी भेटायला जातो, त्यांना मदत करतो. नोकरदारांचे प्रश्न असतील त्याच्यासाठी मी आवाज उठवतो. पाण्याचा प्रश्न असेल त्याच्यासाठी मी आवाज उठवतो. विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल त्याच्यासाठी आवाज उठवतो. आणि मी प्रत्येक व्यक्तीच्या, मी जरी बारामतीला असलो तरी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय कैलासवासी अजितदादा पवार साहेब यांच्या तालुक्यामध्ये मी राहतो. विकास म्हणजे काय मला माहिती आहे. विकास कसा असतो तर माझी एक सर्व समाज बांधवांना, सर्व जुन्नर तालुक्याच्या मतदार बंधू भगिनींना, लोकांना विनंती आहे की विकास कसा असतो तो बारामतीमध्ये जाऊन बघावं. तिथे रात्रीत रस्ते तयार होतात, हे वस्तुस्थिती आहे तिथली. म्हणून मला असं वाटलं की माझ्या तालुक्यामध्ये तेवढं नाही पण काहीतरी थोडाफार बदल झाला पाहिजे, म्हणून मी सामाजिक बांधिलकी घेऊन इथं आलोय. आणि मी 100% मी या समाजासाठी, या भागासाठी, या माझ्या जनतेसाठी, या तालुक्यासाठी काम करणार आहे. माझं विजन काय आहे, बाबा मी 24 वर्ष नोकरी झाली तर मी आत्ता समजा राजीनामा दिला तर मला 43 ते 45 हजार पेन्शन मिळणार आहे. माझी पत्नी पण शिक्षिका आहे, माझ्या दैवयोगानं मला चांगली पत्नी मिळाली, माझी पत्नी पण शिक्षिका आहे. तर जगायला माणसाला किती लागतं? खूप थोडं लागतं. परंतु माझ्या प्रयत्नानं जर या जुन्नर तालुक्यातील काही युवकांना नोकरी लागली, काही युवकांना व्यवसाय उभा करता आला, या रस्त्यांच्या सुधारणा झाल्या, पाणी प्रश्न सुटला, तर त्याच्या इतकं भाग्य कुठलंच नाही. आणि माझ्या ज्ञानाचा उपयोग या भागासाठी झाला तर त्याचं सगळ्यात मोठं समाधान हे मला लागेल, म्हणून मी हे काम करतोय.
एकंदरीतच घोडे सर, तुम्ही म्हणला की तुम्ही नोकरीला आहात आणि समाजकार्यामध्ये तुम्ही खूप स्वतःला होई देखील आदिवासी समाजासाठी किंवा इतर समाजासाठी तुम्ही देखील वाहून घेतलेलं आहे. आणि नोकरी करत असताना ज्या काही तुमच्या ज्या सुट्ट्या असतात तर तुम्ही सुट्ट्या शिल्लक किती सध्या आता?
हां साहेब, मी अत्यंत नामांकित जी शैक्षणिक संस्था आहे महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटी, जी संस्था शैक्षणिक धोरणं आल्यानंतर प्रथमतः त्या संस्थेमध्ये राबवली जातात, त्या संस्थेमध्ये मी तिथे आहे.
आमच्या पतसंस्था आहे 84 शाखांची, त्याचा मी स्वतः चेअरमन आहे. मी चेअरमन, एक आदिवासी समाजाचा माणूस त्या ठिकाणी चेअरमन आहे. आणि सगळ्या लोकांनी मला का पाठिंबा दिला, तर हा माणूस खूप चांगलं काम करतोय, हा माणूस धडपड करतोय, हा माणूस सगळ्या शिक्षकांना न्याय देतोय, सगळ्या कर्मचाऱ्यांना न्याय देतोय, म्हणून माझी चेअरमनपदी त्या ठिकाणी नियुक्ती. आता मी सध्या चेअरमन आहे. दुसरा मुद्दा असा की मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुणे जिल्ह्याचा आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त आहे. माझ्या शाळेचे आदर्श शिक्षक पुरस्कार मला 2 मिळालेले आहे. सामाजिक पुरस्कार खूप मिळालेले आहेत. मग माझ्या सुट्ट्या काय, तर माझ्या जेवढ्या जेवढ्या सुट्ट्या आहेत ना मला शासनाकडनं मिळालेल्या, त्या सगळ्या सुट्ट्या माझ्या सामाजिक कामातच जातात. माझ्या कुटुंबासाठी मी एकही सुट्टी घालवत नाही, अजिबात नाही. माझी शाळा सकाळी 7 ते 12 असते. 12च्या नंतर घरी आल्यानंतर जेवण करायचं, जेवण केल्यानंतर कुटुंबाशी गप्पा वगैरे मारायच्या आणि माझं सामाजिक काम सुरू होतं. मग पाड्यावरती जाऊन कातकरी वस्ती असेल, बौद्ध वस्ती असते, त्या ठिकाणी ठाकर समाज असेल किंवा बंजारा समाज असेल, धनगर समाज असेल किंवा जे जे रंजला गांजला समाज आहे यांच्यामध्ये जाणं, त्यांचे प्रश्न समजावून घेणं आणि त्यांच्या अडीअडचणी सोडवणं, हा माझा उद्देश.
एकंदरीत आता उदापूर डिंगोरे हा जो दोन गण आहे त्याच्यामध्ये हा उदापूर डिंगोरे हा जिल्हा परिषद गट आहे. अनेक वर्षापासून ह्या भागाचं अनेक जण नेतृत्व करतात, अनेक सदस्य होऊन गेले, अनेक काय म्हणतात ना, जिल्हा परिषद अध्यक्ष देखील होऊन गेले, सदस्य होऊन गेले, पंचायत समिती सदस्य झाले. काय भागाचा विकास झाला नाही झाला, काय आपल्या या तुम्ही आता त्याच्यामध्ये फिरताय प्रचाराच्या दरम्यान, तुम्हाला काय परिस्थिती जाणवली त्याच्यामध्ये?
खूप चांगला प्रश्न आहे भाऊ. खरं खूप वाईट वाटतं, खूप वाईट वाटतं. जिल्हा परिषद सदस्य असतील, पंचायत समिती सदस्य असतील, त्यांनी कामं केली असतील, केली नाही असं मला म्हणायचं नाही, कुणाला मला दोष द्यायचा नाही, मला कुणाचं नाव घ्यायचं नाही. त्यांनी त्यांच्या पद्धतीने कामं केली असतील, पण खरंच मूलभूत प्रश्न सुटलेले नाही आहे. मूलभूत प्रश्न अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, रोजगार, पाणी, हे असे असे मूलभूत प्रश्न आहेत. अन्न तर काय बघा ना, एखादा रस्त्यावरचा भिकारी सुद्धा जगू शकतो, परंतु त्या जगण्याला काही अर्थ नाही. खरं तर मान सन्मानानं माणसाला जगता आलं पाहिजे. खरं धावशीसारखा भाग असेल, आमच्या पाचके वस्तीसारखा भाग असेल, या भागांचा विकास झालेला नाही. पाणी प्रश्न तसाच आहे. पिंपळगाव जोगे धरणामध्ये ज्या लोकांच्या जमिनी केल्या त्या काही लोकांना अजून त्या जमिनीचं पेमेंटही मिळालेलं नाही.
उन्हाळा सुरू झाल्यानंतर अक्षरशः आमच्या पश्चिम पट्ट्यातील महिला 3 वाजता रात्री पाणी भरायला जातात त्या वाटीनं, तर सकाळी 7, 8, 9 वाजता त्यांचा एक हंडा भरला जातो, तेव्हा ते घरी येतात. शिक्षणाची तीच अवस्था आहे. इमारती अत्यंत खराब आणि पडके आहेत. मला सांगा ना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो पिल्याशिवाय गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. पण शिक्षण मिळण्यासाठी त्या ठिकाणी वातावरण चांगलं होण्यासाठी मात्र काहीच व्यवस्था हे लोकप्रतिनिधी करत नाही. माझी या निवडणुकीच्या माध्यमातून एक विनंती आहे की आता सद्यस्थितीमध्ये पक्षांनी जे जे उमेदवार दिलेले आहेत ते सगळे उमेदवार उभे करायचे आणि मी स्वतः त्यांच्यासोबत उभे राहतो. मतदार बंधू भगिनींनी सगळ्यांमध्ये तुलना करायची. मला सांगा, एखाद्या महिलेला उमेदवारी दिल्यानंतर त्या महिलेचा पती जाऊन सभागृहामध्ये प्रश्न मांडणार नाही, त्या महिलेला ते सभागृहामध्ये प्रश्न मांडायचे.
तेच म्हटलं. बरोबर.
तसा मी स्वतः मला जो अनुभव आहे की मी जी कामं केलेली आहेत, मी मतदारसंघात जो फिरलेलो आहे, जे प्रश्न लोकांचे माझ्यापर्यंत आलेले आहेत ते प्रश्न मी स्वतः त्या ठिकाणी मांडणार आहे. आणि ते प्रश्न मांडून BDO साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील किंवा जे जे प्रशासनामधले लोक असतील त्या प्रशासनातल्या लोकांना त्या प्रश्नां पटवून देऊन त्या प्रश्नांवरती मार्ग कसा काढता येईल हे करणार.
अनेक अनेक वर्षापासून कोपरे मांडवे MI टँकचा प्रश्न अप्रलंबित आहे. अनेक बैठका झाल्या मंत्रालय कार्यालयावरती, त्या ठिकाणी अजितदादा पवारांसोबत देखील बैठक झाली होती आणि अजून तरी तो प्रश्न सुटत नाहीये. आपण आपल्याला संधी मिळाली तर आपण कशा प्रकारे तो प्रश्न तुम्ही सोडू शकता, काय सांगाल आपण?
मिथुन भाऊ, खरंच खूप चांगला प्रश्न आहे. कोपरे मांडवे जांभूळशी मुथाळणे या गावांचं आणि माझा एक अतूट नात आहे, अतूट नात. तिथला पाण्याचा प्रश्न त्यांचा नसून तो आपला सगळ्यांचा आहे पाण्याचा प्रश्न. ॲक्च्युली काय आहे की ते प्रस्ताव वगैरे आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, मंत्रालयापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु ते तिथपर्यंत पोहोचले गेले नाहीत. मागे अनेक वेळा मिटिंग झाल्या, अनेक मिटिंगांमध्ये मी स्वतः त्या प्रत्येक मिटिंगला हजर होतो. मागे 4 गावांचा मेळावा झाला, त्या 4 गावांच्या मेळाव्याच्या निमित्तानं सुद्धा मला पाचारण करण्यात आलं होतं, मी त्या ठिकाणी गेलो होतो. मी त्यांना सांगितलं होतं नाक दाबल्याशिवाय तोंड उघडणार नाही. मी त्यांना म्हटलं होतं की तुम्ही टाका मतदानावरती बहिष्कार, मतदानच करू नका 4 गावांनी, भले आपल्यापर्यंत किमान लोकप्रतिनिधी प्रशासन तरी येईल ना, परंतु हा प्रश्न 100% सुटला असता.
प्रश्न सुटेल आपला.
मी आताही प्रत्येक वेळेला त्यांच्याकडे मी जातोय, त्यांना प्रत्येक वेळेला सांगतो की आपल्याला यासाठी जन आंदोलन उभं करावं लागेल.
लोकांची खूप माझ्याबरोबर साथ आहे तिकडच्या.
हा एक त्यांना महत्वाचा मुद्दा होता. जर मतदानावरती बहिष्कार टाकला असता तर 100% प्रश्न सुटला असता.
100% 100%. बघा, आदरणीय भास्करराव पेरे पाटील आहे, त्यांच्या एक मिनिटाचा किस्सा सांगतो. तिथे एक बहुजन समाजाची मयत झाली होती. ती मयत जाळण्यासाठी त्यांना जागा नव्हती. त्यांनी रस्त्यात ती मयत जाळली. त्यांच्या तोंडूनच हे ऐकलेले आपण. त्यांनी रस्त्यात मयत जाळली, पूर्ण रस्ता बंद झाला, प्रशासन आलं, केस चालू झाली. मग ते म्हणले, हे मयत जाळण्यासाठी आम्हाला तुम्ही जागा द्या. प्रशासन जागा झालं, त्यांनी ती मोजणी आणली आणि त्यांना ती स्मशानभूमी मिळाली. सांगण्याचं तात्पर्य काय आहे, कुछ पाने के लिए कुछ करना चाहिए, कुछ खोना चाहिए.
कुछ खोना
म्हणजे नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही. आणि कोपरे, मांडवे, जांभूळशी, मुथाळणे या गावांचा पाणी प्रश्न जोपर्यंत सुटणार नाही ना मिथुन भाऊ, तोपर्यंत हा शंकर घोडे मागे हटणार नाही. ही माझी टॅगलाईन आहे आणि टॅगलाईन म्हणण्यापेक्षा मी त्याच्यासाठी झटणार आहे. फक्त काय आहे की मला लोकांनी साथ देणं. भाऊ, काय आहे, शंकर घोडे एखाद्या अधिकाऱ्याकडे जाणं आणि पंचायत समिती सदस्य शंकर घोडे जाणं याच्यामध्ये खूप फरक आहे. म्हणून वेटेज आहे त्याला.
वेटेज त्याला त्या गोष्टीला.
पंचायत समितीमध्ये काय पैसा कमवण्यासाठी मला जायचं नाही, मला लोकांना काही लुबाडायचं नाही. मला परमेश्वराच्या कृपेनं, आई काळूबाईच्या कृपेनं, माझ्या आईवडिलांच्या कृपेनं मला आता जगण्यापुरता आहे, बऱ्यापैकी आहे.
बऱ्यापैकी आहे.
फक्त मला फक्त सेवा, या भागाची सेवा करायची आणि समाजाची सेवा करायची. म्हणून सर्व मतदार बंधू भगिनींनी याकडे विचार केला पाहिजे की बोलणारा, समाजाचे प्रश्न मांडणारा, समाजाचं भान, ज्ञान आणि जाणीव असणारा लोकप्रतिनिधी सभागृहात पाठवणं अत्यंत गरजेचं आहे.
एकंदरीतच शंकर घोडे ह्या सर्व प्रक्रियेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून आहेत, परंतु शंकर घोडेच का? इतर देखील उमेदवार आहेत, पण शंकर घोडेच का लोकांनी निवडावं, काय सांगाल आपण?
बरोबर, करेक्ट. शंकर घोडेच का निवडावं हाही एक लोकांच्या पुढे प्रश्न आहे. सद्यस्थितीमध्ये लोकांना एका नेतृत्वाची गरज आहे. ते नेतृत्व कसं पाहिजे? ते लबाड नेतृत्व नको आहे, स्वार्थी नेतृत्व नको आहे. ते नेतृत्व निस्वार्थी पाहिजे, ते नेतृत्व खरं पाहिजे आणि ते नेतृत्व प्रत्येक लोकांच्या कसोटीला उतरणारे नेतृत्व पाहिजे. लोकांनी माझ्या अनेक कसोट्या घेतल्या. लोक मला फोन करतात, फोन केल्यानंतर मी कुठे हे लोक माझी चाचपणी करतात, परंतु मी जिथं आहे तिथेच सांगतो, मी इथे इथे आहे, तुमचं काय काम आहे ते मला सांगा. आणि मग लोक म्हणतात, नाही सर, आम्हाला तुम्ही कुठे हे बघायचं होतं.
मी तिथे असतो, मी जिथे आहे तिथेच असतो. मला अनेक लोकांचे फोन येतात की सर आमचं असं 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 काम आहे. त्यांना मी सांगतो की तुमचं काम असं आहे, ते काम 100% मी करतो. आता मागचे अनेक किस्से साहेब, अनेक किस्से. कोपरे मांड्याला काल एक जणांनी किस्से राजू मुठेंनी किस्सा सांगितला. एक तिकडच्या भागातला फोपसंडी त्या गावचा एक मुलगा होता, त्याला पुण्यामध्ये YCMला बेड मिळत नव्हतं. ही खूप धडपड केली. मला फोन केला, मी बारामतीमध्ये होतो. मला फोन केल्यानंतर मी माझे काही कार्यकर्ते पाठवले आणि त्याला तात्काळ त्या ठिकाणी बेड तयार, ॲक्सिडेंट झाला होता, बेड तयार झाला त्या ठिकाणी. सांगण्याचं तात्पर्य काय की कामं करावी लागतात लोकांची. जर एखाद्या कार्यकर्ता अडचणीत असेल, त्यांनी मला सांगितलं की सर मी दवाखान्यामध्ये आहे, मला अशी अशी छोटीशी मध्ये, मी काय खूप श्रीमंत नाही, मी खूप माझ्याकडे खूप पैसा आहे असं काहीच नाही, परंतु माझ्यातला काहीतरी वाटा त्या व्यक्तीला जर मिळाला तर तो आयुष्यभर आपल्याला विसरणार नाही. अशी माणसं मी कमवलेली आहे. आणि या माणसांचं म्हणणं आहे की असा माणूस जर आत्ता आपण निवडून दिला तर हा राजकारण नाही करणार, हा 100% समाजकारण करेल आणि लोकांचं काम करेल. म्हणून मी या पद्धतीने लोकांच्या कसोटीला उतरले. आणि भाऊ दुसरा एक किस्सा सांगतो. पेसा भरतीमध्ये शिक्षक लोक बरेचसे अडकलेले होते, 27 लोक होते. अनेक लोकांनी त्याच्यामध्ये प्रयत्न केले, मला कोणाचा नामोल्लेख करायचा नाही, वरिष्ठ लोकांनी प्रयत्न केले, परंतु मात्र तो प्रश्न सुटला नाही. ते पेसा भरतीचे लोक माझ्याकडे आले, सर माझा आमचा असा असा प्रश्न आहे. ठीक आहे चला. ॲक्च्युली काय आहे की प्रश्न कसा सोडवायचा, जे मोठे मोठे लोक जात होते ना ते वरिष्ठ अधिकाऱ्याकडे जातात, डायरेक्ट टॉपला. परंतु मी विचार काय केला, टॉपला जाऊन प्रश्न सुटत नाही ना, बॉटमला आलं पाहिजे खाली.
ग्राउंड.
मी त्या क्लर्क महोदयांना भेटलो, त्यांच्याकडे ती परिस्थितीची जाणीव करून घेतली. मग त्यांनी सांगितले की सर ह्या ह्या अशा क्युरी आहे. मग त्या क्युरी आम्ही क्लिअर केल्या, ती फाईल पट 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 वरती गेली, आदरणीय शिक्षणाधिकारी साहेबांची सही झाली आणि त्या लोकांना ऑर्डर मिळाल्या. ती लोक आज म्हणतात की शंकर घोडे सरांशिवाय आम्हाला पर्याय नाही आणि समाजाला पर्याय नाही, म्हणून लोक माझ्या पाठीमागं उभे. म्हणजे या कसोटीला मी उतरल्यानंतर म्हणून लोक म्हणतात की शंकर घोडेंसारखा निस्वार्थी, सत्तेची कुठेही सत्ता पाहिजे हा हेतू नाही, फक्त समाजसेवाच करणार, तो लोकांना मदत करणार, म्हणून माझी निवड लोकांनी केलेली आहे.
ठीक आहे सर, तुम्ही हे सर आपल्या भागातल्या प्रश्न मांडले. एकंदरीत आपण मतदारांना काय आव्हान कराल, शेवटचा तुम्हाला प्रश्न आहे.
मिथुन भाऊ, खरं तुम्ही काल माझ्याबरोबर जे लोक होते, परवा माझ्याबरोबर लोक होते, त्या माझ्या फक्त वाडीचे बोरीच्या वाडीचे लोक नव्हते, तळेरांचे असतील, कोपरा, मांडवा, खिरोश्वर, कोल्हेवाडी, भोईरवाडी, इकडे चिल्लेवाडी, पाचघर या भागातून साधारणतः माझ्या प्रचाराला, मलाही माहीत नाही, माझ्या प्रचाराला 200-300 लोक होते. मी सुद्धा आश्चर्यचकित झालो की पक्षाच्या प्रचाराला बी एवढे लोक नाही एवढे माझ्या अपक्षाच्या प्रचाराला आहेत. रॅली काढली तर पक्षाच्या प्रचाराला रॅलीमध्ये गाड्या असतात, पण माझ्या गाड्या कमी होत्या, माणसं जास्त होती. हे आहे. मी मतदार बंधू भगिनींना एक आवाहन करेन, आपल्याला एक मत आहे आणि ते मत हे आपल्या भागाचा आणि महाराष्ट्राच्या लोकशाहीचा आधार आहे. लोकशाही वाचवण्याचं काम तुमचं एक मत करणार आहे. ते मत तुमचा आवाज आहे. तुमचा आवाज हा प्रशासनापर्यंत पोहोचवण्यासाठी, तुमचा आवाज हा तुमचे प्रश्न मांडण्यासाठी, तुमचा आवाज तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी तुमचं एक मत हे खूप बहुमूल्य आहे. सगळ्या उमेदवारांपैकी तुम्ही योग्य तो उमेदवार निवडायचा. एक किस्सा सांगतो. आपल्या घरामध्ये मुलगी असेल, तिला बघण्यासाठी अनेक मुलं येतात. पहिला मुलगा येतो, बघून जातो. दुसरा मुलगा येतो, बघून जातो. तिसरा मुलगा येतो, बघून जातो. अनेक मुलं बघून जातात. त्याच्यामध्ये घरातले लोक काय विचार करतात, नातेवाईक एकत्र बसतात, तीन मुलांना डोळ्यासमोर ठेवतात की बाबा हा हा मुलगा, हा हा मुलगा, हा मुलगा, याच्यातला योग्य मुलगा कोणता, माझ्या मुलीला कोणता मुलगा चांगला सांभाळेल, माझ्या मुलीला त्रास देणार नाही, माझ्या मुलीचं पालन पोषण करेल, अशा मुलाची निवड करून त्या मुलाला पसंती दर्शवली जाते. मतदार बंधू भगिनींनो, सेम असंच आहे. तुमच्या पुढे अनेक उमेदवार आहेत, त्या उमेदवारांपैकी तुम्हाला योग्य उमेदवार कोणता, तुमचे प्रश्न मांडणारा उमेदवार कोणता, सुशिक्षित, समाजाचं भान, ज्ञान, समाजाची जाणीव, प्रश्नांची जाणीव, भागाची जाणीव असणारा उमेदवार कोणता आणि सर्व धर्म समभाव जाणणारा उमेदवार, सर्व लोकांना जाती धर्माला पुढे घेऊन जाणारा उमेदवार, सर्व जाती धर्माच्या प्रश्नांची जाण असणारा उमेदवार आणि तुमचे प्रश्न तालुक्यात नव्हे, जिल्ह्यात नव्हे, आयुक्त कार्यालयात नव्हे, मंत्रालयातून राज्यपालांकडं आणि पंतप्रधानांपर्यंत घेऊन जाणारा उमेदवार तुम्हाला हवा आहे आणि तो उमेदवार निवडण्याचा सर्वस्वी अधिकार तुम्हाला आहे. आणि माझ्या तोंडून माझी स्तुती करणे योग्य नाही, परंतु लोकांना सगळ्यांना मी ज्ञात आहे की मला कुणाकडे जाण्यासाठी चिठ्ठीची गरज मिथुन भाऊ पडत नाही की बाबा मला याची शिफारस केल्यानंतर मला तिथे जायची. मला माहिती आहे, आयुक्त कार्यालयामध्ये माझ्या अनेक बाईट आहेत, लीना बनसोडे मॅडम असतील, अनेक मंत्रालयामध्ये अनेक वेळा मी जातो, मला कुणाच्या चिठ्ठीची गरज पडत नाही. मला एखादा फोन आला नाही की सर माझं काम असं असं आहे, तर त्यांच्याकडे आदरणीय शरद पवार साहेब असतील, आदरणीय झिरवाळ साहेब असतील, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, कुणाकडेही जाण्यासाठी मला चिठ्ठीची गरज पडत नाही. चार लोकांना बोलवतो, त्यांचा मंत्रालयात पास काढतो, चला माझ्यासोबत काय प्रश्न मांडा, तुम्हाला जे बोलायचे ना मी सांगतो काय बोलायचे. म्हणून माझी मतदार बंधू भगिनींना विनंती आहे की आपण सक्षम, निर्भीड या भागाचं नेतृत्व करणाऱ्या उमेदवाराला संधी द्यावी. यामध्ये अनेक पक्षाचे उमेदवार आहेत, त्यामध्ये अपक्ष उमेदवार उदापूर गणातून मी स्वतः प्राध्यापक शंकर घोडे, माझी निशाणी आहे कपबशी आणि माझ्यासोबत असणाऱ्या वर्षाताई भाऊसाहेब साबळे याही अपक्ष उमेदवार आहेत, त्यांची निशाणी आहे रिक्षा. आम्हा दोघांनाही प्रचंड बहुमताने विजय करावं आणि आपली सेवा करण्याची संधी द्यावी. 100% आपण संधी दिली तर त्या संधीचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, अशी आपणास मी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय आदिवासी.
नमस्कार, आपण मुलाखत दिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.